चला चला, हात चालवा पटापटा, कामं आवरा पटकन. काय झालं? कर ना, अगदी हलक्या हातानं कर. सीताई करतात ना अगदी तसं. हं? त्यांचा शब्द ना अंतिम शब्द आहे माझ्यासाठी. त्या म्हणतील तसंच करणार अगदी. <laughs> अगं का म्हणजे? आजवर सांभाळलंय मला त्यांनी आणि या घराला देखील. मोठी बहीण आणि जाऊबाई असा कधी भेदभाव नाही केला ग त्यांनी. सगळ्यात आधी घराचा विचार आणि मग स्वतःचा. म्हणून तेवढा मान आहे त्यांना. तुला माहितीये, घरचा व्यवसाय रामभाऊनी वाढवला, पण घर सांभाळलं ना ते सीताईंनीच. त्यांच्याकडून तर सगळं शिकत आले मी. आणि म्हणून म्हटलं, त्यांचा शब्द अंतिम शब्द आहे माझ्यासाठी. त्यांचा ऐकणार मी. <laughs> चल चल, अगदी हलक्या हाताने कर हं.